ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिनांक 6 जुलै 2024 रोजी लोणंद येथे मुक्कामी थांबली होती. त्यामुळे माऊलीच्या दर्शनासाठी खानदेशातील पण सध्या पाडेगाव येथे खाजगी नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेले एक कुटुंब आले होते. वडील, आई व दोन मुलींपैकी एक मुलगी मनाली, वय 13 ते 14 वर्ष, असे तिघेजण पाडेगाववरून सायकलीने लोणंदकडे निघाले होते. बानू पाटलांची वाडी येथील रेल्वे ब्रिजवर त्यांनी भीमशंकर दिंडीचे दर्शन घेतले, प्रसाद घेतला व ते लोणंद येथे ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेऊन दिनांक 7 जुलै 2024 रोजी पहाटे 1 वाजता घरी जाण्यास निघाले. रेस्ट हाऊसच्या पुढे विहान मेडिकल समोर आल्यानंतर तिघेही खाली उतरून सायकल हातात घेऊन निघाले. तेव्हा पाठीमागून एक अनोळखी व्यक्ती काळ्या पल्सर 220 गाडीवर आला. त्याने यायचे आहे का, कुठे सोडू का असे विचारले. वेळ रात्रीची, वाहता रोड, सहजपणे कोणतीही शंका न घेता त्या पल्सर गाडीवर त्या व्यक्तीच्या पाठीमागे मनाली बसली. तिच्या पाठीमागे तिची आई बसली. गाडी निघत असतानाच त्या पल्सरवाल्याने वडिलांना सांगितले, तुम्ही सायकलवर बसा, मी पाय लावतो, जाऊ सावकाश. वडीलही सायकलवर बसून त्या व्यक्तीने पाय लावून सावकाश सर्वजण पाडेगाव येथील आमदार चहा नावाच्या दुकानासमोर गाडी थांबवली. गाडीचे इंजिन चालूच होते. मनालीची आई गाडीवरून खाली उतरली. आई खाली उतरताच त्या पल्सर गाडीवाल्याने गिअर टाकला. मनाली खाली उतरण्याआधीच वेगाने गाडी घेऊन तो निरा गावाच्या दिशेने घेऊन गेला. वडिलांनी लगेच तेथील आमदारच्या या दुकानातील मुलाच्या मोटरसायकलवरून पाठलाग करून शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. मदत करण्याच्या बहाण्याने मुलीला पळवल्याचे लक्षात येताच वडिलांनी तातडीने लोणंद पोलीस स्टेशनला फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. तत्परतेने पोलीस गाडी आली. पोलीस गाडीतून वडील, आई आणि पोलीस पथक यांनी शोध घेतला, परंतु हाती काहीच लागले नाही. लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी तातडीने हालचाल करत शोध मोहिमेला सुरुवात केली. वरिष्ठांना घटनेची माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करत तातडीने तपासाला गती दिली. नीरा येथून एक रोड पुणे, दुसरा बारामती आणि तिसरा सोमेश्वरकडे जातो. बारामतीकडे जाणाऱ्या रस्त्याने पाहिले, परंतु हाती काहीच लागले नाही. सोमेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्याने दुसऱ्या पोलीस पथकाने मागोवा घेतला. अनेक ठिकाणांचे मिळेल तेथील CCTV footage तपासत कंटाळा न करता शोध मोहीम पुढे चालूच ठेवली. सोमेश्वरच्या अलीकडे एका ठिकाणी फुटेजमध्ये गाडी गेल्याची खात्री पडली. पोलीस पथके मागावर असतानाच इकडे दुपारी 1:30 वाजता मनालीला आमदारच्या दुकानाजवळ सोडून तो व्यक्ती गायब झाला होता. दुपारी 2:30 वाजता लोणंद पोलीस मनालीला भेटले. तिच्याकडून काही माहिती मिळते का यासाठी चौकशी करू लागले, परंतु ती खूप घाबरलेली होती. ती काहीच उत्तर देण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हती.
आणि काही सांगू शकत नव्हती. शेवटी तिला सर्वांनी धीर दिला, एक दिवस वेळ दिला. पोलीस पथके आपले काम करतच होती. मनाली त्या सर्व परिसराला घाबरलेली होती. त्यात अंधार होता, त्यामुळे तिला काही सांगता येत नव्हते. अनेक प्रयत्न झाल्यानंतर तिने सांगितले, मला जिथे नेले तिथे डोंगर होते, पवनचक्क्या होत्या, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरले, तिथे एक बार होता, एवढीच ती माहिती देत होती. एवढ्यावरूनही पोलीस पथकाने आपले कसब पणाला लावले. त्यांनी त्या सर्व खानाखुणा असलेल्या व परिसरातील पेट्रोल पंप व बारचे फोटो काढले व मनालीला दाखवले. प्रत्येक बारचा फोटो पाहून ती म्हणायची हा नव्हता, परंतु त्यातील एका फोटोतील बार पाहून असाच होता असे तिने सांगितले. तेवढाच धागा पकडून मनाली, तिची आई व एक नातेवाईक घेऊन दोन गाड्यांमधून पोलीस पथक त्या बारपर्यंत पोहोचले. मनालीने हाच बार म्हणून सांगितले होते. पोलीस पथकाने एका गाडीत मनाली, तिची आई व नातेवाईक यांना लांब थांबवून पोलीस पथक साध्या वेशात बारमध्ये गेले. तेथील CCTV फुटेजमध्ये येतानाही व थोड्याच वेळात बाहेर पडतानाही संशयित आरोपी दिसला. चौकशी केली असता त्या व्यक्तीची आई त्या बारमध्ये चपात्या करण्याचे काम करते असे समजले. पोलीस पथकाने आम्हाला स्वयंपाकी बाईची आवश्यकता आहे असे सांगितले. तुमच्याकडे कोणी आहे का असे विचारले. अशा संभाषणातून त्या बाईसोबत बोलण्यास सुरुवात केली. त्या व्यक्तीला बोलते केले तर तिने सांगितले, तो माझाच मुलगा आहे. त्याचे नाव राकेश भगवान भंडलकर, वय 25, तालुका फलटण, जिल्हा सातारा असे आहे. संशयित आरोपीचे नाव निष्पन्न होताच पोलीस पथकाने ताथवडे येथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली असता असे समजले की लोणंदवरून तो निरा सोमेश्वर नगर येथे प्रवास करत होता. की लोणंदवरून त्याने मनालीला विचारल्यावर मला घरी सोडता का असे म्हणत होती. तो तिला लग्न करणार का असे विचारत होता. शेवटी तिने थांब नाहीतर उडी टाकेन असे म्हटल्यावर तो थांबला. तिला दमदाटी केली. शेवटी राकेशने सांगितले की मला पाहिजे ते करू दे, मी तुला तुझ्या घरी सोडतो. अनोखा परिसर, रात्र, घरापासून दूर आणि ही परिस्थिती पाहून मनालीला नाईलाज झाला. राकेशने तिला नांदलच्या माळावर नेले. तिथे त्याने मनालीला जवळ घेतले व आपली पाशवी वासना भागवण्यासाठी तिला झोपवले. तिच्याशी पाशवी कृत्य करायला सुरुवात केली. इथपर्यंतच मनालीला आठवले. त्यानंतर ती बेशुद्ध पडली. तिला शुद्ध आली ती पहाटे 5:30 वाजता. तिथून राकेश तिला खडकी येथे घेऊन गेला. राकेशने मित्राच्या बायकोला मनालीकडे पाहण्यास सांगितले. तिने मनालीकडे चौकशी केली असता मनालीच्या गुप्तांगातून रक्त येत होते. मित्राच्या बायकोने तिला सॅनिटरी पॅड दिले, खायला दिले तर तिने खाल्लेच नाही. तसेच तिने रक्ताने माखलेले कपडे धुतले. 2 तास गेले. राकेशने परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
तातवडे ढवळपाटी येथे HP petrol पंपावर 200 रुपयाचे पेट्रोल भरले. वाठार निंबाळकर येथील बारमधील आईकडे गेला. तिच्याकडे पैसे मागितले व मुलीबद्दल सांगितले. तिने त्याला पैसे दिले नाही. तू तिला सोडायला जाऊ नको, तुला संकटाला सामोरे जावे लागेल असे आईने त्याला सांगितले. तरीही राकेशने फलटण काळज पाडेगाव येथून रोडवस्तीवरून मनालीला सोडले आणि आडमार्गाने निघून गेला. लोणंद पोलीस स्टेशनला कलम 304 नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.